वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
ठाणे येथे अनाथांचा नाथ एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांनी सर्वांना दिला माया, आपुलकी आणि माणुसकीचा हात. गरिबांच्या डोक्यावर ठेवला प्रेमाचा हात. असेच महाराष्ट्राचे लाडके संवेदनशील उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब व आरोग्यदूत रुग्णसेवक गुरुवर्य मंगेश चिवटे सर व शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष कार्याध्यक्ष राम राऊत सर यांच्या माध्यमातून आज कुमार निलेश अक्षय चव्हाण वय तीन वर्ष यांची आज ज्युपिटर हॉस्पिटल ठाणे येथे कानाची वैद्यकीय तपासणी श्री डॉक्टर प्रदीप उप्पल सर, सौ कांचन जठार मॅडम, सौ सोनल मॅडम यांच्या प्रयत्नाने यशस्वीरित्या करण्यात आले. यावेळी शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ठाणे उपजिल्हा प्रमुख श्री भरत ज्ञानेश्वर गोपाळे व शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष मुंबई उपनगर श्री सुरेश शिंदे यांनी उपस्थित राहून सर्वांची तपासणी करून घेतली. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, प्रतिनिधी ज्योती हांगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.